ही म्हस आहे 16 लिटरवाली आहे, दुसऱ्या वेताची आहे. ही 14 लिटरची आहे, ही दुसऱ्या वेताची आहे. ही 12 लिटरची आहे, ही पण दुसऱ्या वेताची आहे. ही 11 लिटर दूध देत्या, ही पहिला रो आहे. ही 16 लिटरवाली आहे, ही तिसऱ्या वेताची आहे. ही 12 लिटरवाली आहे, ही पण दुसऱ्या वेताची आहे. ही पण दुसऱ्या वेताचीच आहे. <clears throat> हिचं पण 12-13 लिटर दूध तयार आहे. हिचं पण 11 लिटर दूध तयार आहे. ही पण दुसऱ्या वेताची आहे, हिचं पण 11-12 लिटर दूध तयार आहे. ही पण तिसऱ्या वेताची आहे, हिचं पण 12-13 लिटर दूध तयार आहे. तर सगळ्या म्हशी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या आहेत. आणि कोणाला म्हशी खरेदी करायची असतील तर अवश्य एकदा प्रमोद बर्गे डेअरी फार्मला भेट द्या.
तर शेतकरी मित्रांनो, एका वेळी 10 म्हशी खरेदी केलेल्या आहेत शेतकऱ्याने. तर तुम्ही पाहू शकताय, तर पाठीमागे ह्या 10 म्हशी आहेत. सध्या आपण आहे इचलकरंजीमध्ये कबनूर येथील प्रमोद बर्गे डेअरी फार्मवरती. तर या डेअरी फार्मवरून एका फार्मरने 10 म्हशी एका वेळी खरेदी केलेल्या आहेत. तर पाठीमागे पाहू शकता, या सर्व म्हशी लोड करायच्या आहेत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या आहेत ते आता या सध्याला या ट्रकमध्ये आता घेऊन जाणार आहेत. तर सध्या आपण आहे प्रमोद बर्गे डेअरी फार्मवरती. तर कशा प्रकारे ह्यांनी म्हशी खरेदी केलेल्या आहेत, ते कुठल्या कितव्या वेताचे आहेत आणि कशा प्रकारचे आहेत याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. आणि या प्रमोद बर्गे डेअरी फार्मवरती म्हशी, तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल तर इथं तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी भेटतील. तर बाकीची माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया कशा प्रकारच्या कितव्या कितव्या वेताच्या आहेत आणि किती दूध देणाऱ्या कॅपॅसिटी आहेत, सर्व म्हशी आपण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी नमस्कार. सध्या आपण इचलकरंजीमधील प्रमोद बर्गे डेअरी फार्म कबनूर येथे आलेलो आहोत. तर हे फार्मचे मालक आहेत आणि ह्या ज्या मॅडम आहेत यांनी या फार्मवरून 10 म्हशी एका वेळी 10 म्हशी खरेदी केलेल्या आहेत. तर कशा प्रकारे यांनी म्हशी खरेदी केलेल्या आहेत आणि कशा पद्धतीने ती प्रोसेस केलेली आहे आणि यांचं मार्गदर्शन सुद्धा, यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी सुरुवात केलेली आहे व्यवसायाला. तर कशा पद्धतीने मार्गदर्शन करणार आहेत किंवा खरेदी वगैरे कशा केली जातात याबद्दल सविस्तर माहिती आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. तर तुमचा परिचय करून द्या ना.
नमस्कार. माझं नाव राबिया दाडीवाले, राहणार मी कोल्हापूरचे.
बरं,
आपला गोठा आहे तो कोल्हापूर कोगिल बुद्रुकमध्ये आहे.
कोल्हापूर. बरं, तर तुम्ही आता हा व्यवसाय नवीन सुरुवात केलेला आहे म्हैस पालनाला.
हो.
हां, तर म्हणजे ह्याच्या आधीचा कधी तुम्हाला अनुभव नाही आहे?
हां, थोडंफार एक्सपिरियन्स होतं, बघून आवड होती शेतीची, त्यामुळे पण पहिल्यांदाच सुरू करते.
बरं, मग मार्गदर्शन वगैरे कुणाचं लागलेलं आहे?
मार्गदर्शन मला जवळजवळ मी 8 महिने अविनाश सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, मग त्यांच्या गायडन्समध्येच गोटाबंदी बाकी सगळं हे करून त्यांच्या थ्रूच घेतलेले.
म्हणजे फार्मची बांधणीपासून ते सर्व तुम्हाला यांनी मार्गदर्शन करत आहेत.
बांधणीपासून सगळं गायडन्स, हो, सगळं मार्गदर्शन.
<clears throat> बरं, मग आता ह्या जे किती म्हशी तुम्ही एका वेळी खरेदी केलेल्या आहेत सगळं?
10 म्हशी केलेल्या, 10 म्हशी एक.
10 म्हशी एका वेळी. जे आता हे सगळे म्हशी आहेत ते हरियाणावरून खरेदी आलेले आहेत, खरेदी करून आलेले आहेत.
हो, हरियाणा.
तर तुम्ही ह्या बघितल्या होत्या का आधी का तिकडून वगैरे काय असं?
ते विथ व्हिडिओवर बघितलं होतं, परत समक्ष इथं येऊन कन्फर्म करून धारा बघून मग घेतलेलं.
जसे तुम्हाला अपेक्षित म्हशी होत्या तसे तुम्हाला भेटल्यात का आता?
हो, अगदी.
सध्याला आता तुम्ही जे फार्म नवीन चालू करणार आहेत, सुरुवात करणार आहेत, तर सगळं मार्गदर्शन आता ह्यांचंच लागणार आहे तुम्हाला.
हो हो, सगळं त्यांनी ॲक्च्युली मला स्टार्टिंगपासून पूर्ण प्रॉपर गाईड केलेलं आहे, म्हणजे कसं जागा, गोटा कसा करायचं, बांधणी, शाळ, हां, बांधणी वगैरे, नंतर वैरणीचं नियोजन, प्लस आता त्यांनी आफ्टर सर्व्हिस पण सगळे सांगितले, म्हणजे भैयाची गॅरंटी, बाकी काय लागेल ते सगळं मशीनचे रिलेटेड जे काय आहे त्याचं आफ्टर सर्व्हिस पण त्यांनी दिले.
मग त्यांनी काय काय मार्गदर्शनामध्ये करणार आहेत? म्हणजे दिशा वगैरे, बांधणी वगैरे. हा हा. हम्म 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 हम्म. बरोबर. हम्म हम्म.
त्यामुळे मी इथून म्हैस संघ, हां, सगळं सगळं सगळं
म्हणजे म्हैस पालन करणं, हा, सांभाळण्यासाठी भैया वगैरे लागणार आहेत, तर त्यांनी सगळ्या गोष्टी त्यांनी स्वतःहून दिलेल्या आहेत.
हो, स्वतःहून दिलं.
बरोबर. तर आता अजून काय फार्म पुढे वाढवायचं आहे का, एवढं 10 म्हशीवरतीच ठेवायचं तुम्हाला?
नाही, आता स्टार्ट फर्स्ट स्टेप आहे 10चा आहे, पुढचा लॉट नक्कीच आफ्टर 6 मंथ्स.
हम्म. बरं, आता आता म्हशी बघितल्यात तुम्ही, कसे वाटतात आता हे?
नाही, छान आहेत म्हशी. अगदी सकाळी आम्ही लॉट आल्यावर सुद्धा आम्ही येऊन वैयक्तिक बघून सगळं चेक करून धारा करून घेतलेलं.
हम्म हम्म. सकाळी पण तुम्ही धारा काढल्या होत्या तर, आणि आता संध्याकाळी पण आता 4 वाजले, आता सुद्धा तुम्ही चेक करणार आहेत आता.
हो, सकाळी बघितलं. हो हो, आत्ता पण धारा चेक करणार.
तर आता हे पूर्ण 10 म्हशीचा लॉट आहे, तो जो आहे तो किती लाखापर्यंत खरेदी केलेला आहे तुम्ही?
14 ते 15 लाखाच्या वर जाईल.
म्हणजे 15 लाखापर्यंत गेलेला आहे तुमचं बजेट, म्हणजे पूर्ण या 10 म्हशी खरेदी करायला.
15 लाखाला. हो, 10 म्हशी
ओके, मग कितवे कितवे जे व्यताचे आहेत साधारण म्हशी काय अंदाज?
साधारण सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या आहेत.
दुसऱ्या तिसऱ्या व्यताचे आहेत.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, प्रमोद बरगे डेअरी फार्मचे मालक ऑनर आज आपल्या सोबत आहेत. तर मागील 4 वर्षापासून हा म्हैस पालनाचा व्यवसाय करत आहेत आणि मागील 2 वर्षापासून म्हैस खरेदी आणि विक्रीचा यांचा व्यवसाय चालू आहे. तर अतिशय चांगल्या प्रकारे यांना रिस्पॉन्स येत आहे, शेतकऱ्यांची सुद्धा खूप मागणी येत आहे यांच्याकडे. तर कशा प्रकारे खरेदी विक्रीचा यांचा व्यवसाय चालू आहे आणि कशा प्रकारे ते म्हशी खरेदी करतात, व्यापाऱ्याकडून करतात का शेतकऱ्यांकडून करतात, याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती.
नमस्कार.
सध्याला आता मॅडमने 10 म्हशी खरेदी केलेल्या आहेत आता, तर कशा प्रकारे प्रोसेस झालेली आहे आणि यांची एक वन टाइम यांनी खरेदी केलेली आहे आता?
ॲक्च्युलीमध्ये मॅडम माझ्या कॉन्टॅक्टमध्ये गेल्या वर्षी, गेल्या दिवाळीपासून आहेत.
हम्म.
मग मॅडमांचं गोटा वगैरे बांधायला 4-6 महिने गेले.
हम्म.
तिथून पुढं मे महिना आला. उन्हाळ्यात कसं म्हशीचं रेट पण टाईट असतं आणि कसं होतं, म्हशी पण ज्या क्वालिटीच्या पाहिजेत त्या मिळत नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळे मॅडमांना आम्ही सांगितलेलं की 2 महिने थांबा जरासं, इकडं आपल्या इकडं पावसाळा चालू झाला, तिकडं पण वेध चालू होते पावसाळ्यात, मग आपल्याला रेट पण कमी मिळतात आणि म्हशी पण चांगल्या मिळतात.
हम्म.
त्याच्यामुळं आता आम्ही प्लॅनिंग करून काल आम्ही गेलेलो 7 तारखेला गेल्या महिन्यात.
हम्म.
हां, मग गाडी आली सकाळी आज.
म्हणजे
गाडी आल्यानंतर मॅडम कॉन्टॅक्टमध्ये होत्या. मॅडमांना सांगितलं की असं असं गाडी येणार आहे. मॅडम सकाळी 5ला गोट्यात होत्या.
हम्म, हम्म.
गाडी म्हशी उतरताना मॅडम सर दोघे पण होते इथं.
हम्म.
सकाळची धार वगैरे बघितल्यानंतर मॅडमांना म्हशी सगळ्या पसंत पडल्या. परत दुपारची धार बघणार आहेत. मॅडमांना सांगितलं की हा कुणाला दाखवू नका, आम्ही फिक्स केला म्हणून.
हम्म, हम्म. म्हणजे हा जो लॉट आलेला आहे तो त्यांनी पूर्णपणे खरेदी केलेली आहे म्हणजे.
हां, पूर्णपणे घेतलेलं आहे, खरेदी केलेलं आहे.
तर मग ह्या ज्या म्हशी ज्यावेळेस तुम्ही तिथून खरेदी केलेल्या होत्या त्यावेळेस तिथं तुमचा कोणी व्यक्ती वगैरे म्हणजे किंवा तुम्ही स्वतः तिथं गेला होता कसं?
हां, नाही, मी स्वतःच जातोय खरेदी करायला.
हम्म.
कसं असतंय, सर्वसामान्य शेतकरी आपल्याकडे विश्वासाने येतोय, त्याच्यामुळे आम्ही दुसऱ्यावरती विश्वास ठेवून नाही करत धंदा.
हम्म.
आम्ही स्वतः जातोय 4-8 दिवस स्वतः 1-2 गाड्या, म्हणजे कसं असतंय एकदा गेले की 2 गाड्या खरेदी करून घेऊन येतोय.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे 2 टाइम 3 टाइम जेणेकरून शेतकऱ्याकडनं खरेदी केलेल्या म्हशी 2 टाइम 3 टाइम धारा बघून स्वतः खरेदी करून घेऊन येतोय.
हम्म. म्हणजे तुम्ही स्वतः तिथं चेक करता?
स्वतः, हां, स्वतः हरियाणात जाऊन चेक करून घेऊन येतोय.
चेक करता.
हां,
ओके. तर मग तिथून खरेदी करताना म्हणजे पूर्ण व्यायलेल्या असतात का म्हशी, कसं गाभण?
होय होय, सगळ्या वेळेला गाभांचं कसं असतंय, काय बट्टा असतोय माहीत नसतंय, रिस्क असते.
हम्म, हम्म,
कारण 2000 किलोमीटर डिस्टन्स असल्यामुळे कसं आहे, गाडीत व्यायल्यानंतर वार न पडणे, रेडकू विसरणे, ह्या बारीक सारीक भरपूर गोष्टी आहेत.
हम्म.
त्याच्यामुळं आम्ही काय करतोय, व्यायलेल्याच म्हशी हां खरेदी करून घेऊन येतोय.
खरेदी करता. बरं. तर मग साधारण कितव्या वेताच्या म्हशी खरेदी करता तुम्ही तिथून?
आपण पहिल्या दुसऱ्या तिसऱ्याच्याच घेतोय, तिसऱ्याच्या वेताच्या.
पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या येतापर्यंत. बरोबर. मग सगळे असे एकाच फार्मवरनं तुम्ही घेता का व्यापाऱ्याकडून घेता, कसे असता तुम्ही खरेदी करताना?
नाही कसं होतंय, कुठला व्यापारी असतोय कुठला शेतकरी असतोय.
हम्म, हम्म, हम्म.
हा, जशी म्हस आपल्याला जिथं पसंत पडेल त्याच्याकडून आपण खरेदी करतो.
बरं, म्हणजे एका फार्मवरती नाही खरेदी करत.
एका फार्मवरती नाही होत.
बरोबर. मग आता तुम्हाला जे आता तुम्ही एक टाइम ह्याने बुकिंगच केल्या होत्या 10 म्हशी, तसे मग बाकी शेतकऱ्यांचे बुकिंग वगैरे 1-2 म्हशी असतील किंवा 2 म्हशी घ्यायच्यात किंवा आम्हाला एकच घ्यायचे आहे किंवा 3 घ्यायचे, असं जर एखाद्या शेतकऱ्याला खरेदी करायचं असेल तर तुम्ही आणू शकता का तिथून
हां हां, हो, आपल्या महिन्यातून कमीत कमी 3 गाड्या येतात महिन्यातून.
महिन्यातून?
हां, मग कसं होतंय, सर्वसामान्य शेतकऱ्याला हरियाणाला जाणं पॉसिबल नाही.
बरोबर.
त्याच्यामुळं आम्ही काय करतोय बाबा, आम्ही हरियाणात खरेदी झाली की गाडी मालेगाव वगैरे, मालेगाव रतलामधनं निघली की आम्ही कॉल करतोय की बाबा ह्या ह्या तारखेला ह्या ह्या दिवशी म्हशी येणार आहेत आणि तुम्ही येऊन बघून जावा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हां, मग त्याच्या हिशोबाने शेतकरी येतात, 2 टाइम 3 टाइम धारा बघतात आणि घेऊन जातात.
हे मुरा जातीचे आहेत ना म्हशी पूर्णपणे?
हो हो, मोरा मोरा.
तर साधारण किती लिटर पर्यंत यांची कॅपॅसिटी राहते, किती लिटर पासून?
आता कसं आहे माहिती आहे का, ह्यातले 10 लिटरपासून 20 लिटरपर्यंत आहे.
हा,
ह्या म्हशीत 18 लिटरची एक, ह्या लॉटमध्ये 18 लिटर पासिंग आहे.
बरं.
वाटलंच तर मी व्हिडिओ टाकतो, तुम्ही व्हिडिओ अपलोड करा.
18 लिटर पेक्षा जास्त.
हा 18 लिटर, हा 18 लिटर, आम्हाला 16 लिटर सांगितलेलं, पण 18 लिटर मशीन पासिंग केले.
बरं बरं बरं. तरी वातावरण पूर्ण मॅच होत नाहीत आणि तिथलं वातावरण थोडं बदल राहिल्यामुळे.
नाही कसं आहे, नाही तुम्हाला आम्ही ती गॅरंटी घेणार. तुम्हाला 8 दिवसाच्या आत म्हशी सेट करून देण्याची जबाबदारी आमची राहील.
बरं बरं. म्हणजे इथं यायच्या आधी बघायच्या 1-2 दिवस धार काढून परत तुम्ही खरेदी करू शकता, मग असं आहे का?
हां हां, यायच्या खरेदी करा. हां, बरोबर.
जर समजा एखाद्या शेतकऱ्याला बुकिंग करायचं असेल की आम्हाला 2 म्हशी फिक्सच घ्यायचे आहेत, तुम्हाला एवढे एवढे येताचे असतील किंवा एवढे लिटरपर्यंत दूध म्हणजे देणारे पाहिजेत, त्यासाठी शेतकऱ्यांना काय ॲडव्हान्स किंवा असं काय द्यावं लागतं?
हां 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 हां. नाही नाही, ॲडव्हान्स वगैरे काय नाही. इथे येणे, व्यवहार ठरवणे, दूध बघणे, दुधात जर कमी जास्त असले व्यवहार कॅन्सल करणे, हा आपला रूल आहे.
बरोबर.
हां
म्हणजे कसं आहे, बऱ्याच शेतकऱ्याची फसवणूक होती की सांगतात की एवढं लिटर दूध येते.
हां, नाही आपलं मी काय क्लिअर सांगितलं काय, आपलं कामच ट्रान्सपरंट आहे. हां, त्यामुळं फसवा फसवी वगैरे काय नाही. जे काय असेल ते क्लिअर बोलून आपण धंदा करतो.
बरं, म्हणजे इथे शेतकऱ्यांना येऊन राहण्याची पण व्यवस्था तुम्ही केलेली आहे.
हां, राहण्याची वगैरे व्यवस्था आहे, काय अडचण नाही.
म्हणजे येऊन तुम्ही 2 टाइम दूध वगैरे चेक करू शकता आणि मग खरेदी करू शकता.
दूध बघणे, हां बरोबर.
पुढला लोड आहे ते कधी येणार आहे? आता हे तर तुम्ही किती तारखेला आले? 17 तारखेला आलेला ना लोड.
हां, 17 तारखेला लोड आलाय.
आता पुढला लोड कधी येणार आहे?
आता पुढचा लोड आसपास एक 27-28 तारखेच्या आसपास येईल.
27-28 तारखेच्या आसपास.
हां,
म्हणजे प्रत्येक लोड मध्ये तुमच्या 10 म्हशी असतात ना?
10-11, 10-11 म्हशी असतात.
10-11 10-11 म्हशी.
हां,
तर आल्या लोड आल्यावर किती दिवसात लोड संपतो तुमचा या?
लोड आल्यानंतर 3 ते 4 दिवसाच्या आत म्हशी सगळ्या जातात.
3 ते 4 दिवसात.
हां,
बरोबर. आता तुमचं फार्म आहे, तुमच्या स्वतःच्या किती आहेत स्वतःच्या फार्म?
आपल्या स्वतःच्या 60 म्हशी आहेत.
60 म्हशी आहेत.
हां,
बरोबर. कसं असतं, किती लिटर दूध आहे रोजचं संकलन किती आहे तुमचं सध्या?
आपलं रोजचं 400-450 लिटर आहे दिवसाचं.
म्हणजे एक टाइम का दिवसाचं पूर्ण? कारण तुमचं पॅकिंगचं पण बिझनेस आहे तुम्ही म्हटलं, म्हणजे काय करता?
होय होय, पॅकेजिंग हे म्हणजे प्रोफेशनली म्हणजे आमचा दुधाचा होता, पण त्यात काय झालं, एक दोन युट्यूबवाल्याने आमचे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लोकांचं रिक्वायरमेंट भरपूर भेटायला यायला लागले.
हां, बरं बरं
मग भेटायला आल्यानंतर मग आम्हाला सांगितले की आम्हाला म्हशी पाहिजे, तुम्ही घेऊन द्या वगैरे.
बरं बरं बरं.
मग त्याच्यातून हा विक्रीचा बिझनेस चालू झाला.
म्हणजे तुमच्या फार्ममध्ये जे म्हशी आहेत ते तुम्ही कुठून खरेदी केलेले पहिले?
हां,
आता 60 आहेत ते पहिल्या हरियाणातून आणले होते.
हरियाणातूनच केलेलं. हरियाणा,
म्हणजे मागील 4 वर्षापासून तुमच्या जे खरेदी जे आहे तुमच्या फार्ममधल्या म्हशी ते तिकडूनच आहेत.
हरियाणातून. होय होय, हरियाणा.
बरं. मॅडमला पण तुम्ही आता तुमच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी नवीन सुरुवात केलेली आहे, फार्म वगैरे हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
हां,
तर मग कशा प्रकारे त्यांना तुम्ही मार्गदर्शन करताय, म्हणजे कशा प्रकारे त्यांना भैया वगैरे म्हणजे दिलेला आहे, ते कशा प्रोसेस केली सांगा जरा?
नाही, म्हणजे मेन म्हणजे कसं आहे माहिती आहे की आपली म्हणजे भैयाची टीम आपल्याकडे आहे, भैयाचं युनिट आहे चांगलं.
बरोबर. हम्म, हम्म.
प्रॉपर बनारसमधले जे भैया आहेत की नाही ते आपल्याकडे चांगलं म्हणजे युनिट आहे चांगलं.
हम्म,
आणि जिथं आपल्या 10चा लोड जातोय, 10 असू देत, 5 असू देत, 7 असू देत, तिथं जर त्यांना जर कंपल्सरी जर भैया पाहायला असला तर आपला भैया हा जातोय भरपूर.
हम्म. बरोबर बरोबर.
हा, तिने जॉब करत करत हा तिने प्रोजेक्ट बघणार आहे. त्याच्यामुळं मला जे काय सांगितलं पूर्णपणे माझ्यावरती अवलंबून राहणार आहे.
बरोबर बरोबर.
हा, जे काय लागेल बाबा, कसं काय करायचं किंवा काय करायला पाहिजे, काय झाल्यावर काय करायला.
असंच एखाद्या शेतकऱ्याला जर नवीन प्रोजेक्ट करायचा असेल किंवा नवीन फार्म चालू करायचा असेल तर त्यांना तुम्ही मार्गदर्शन कराल का?
100%.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हालाही यांच्याकडून मार्गदर्शन पाहिजे असेल, म्हशी खरेदी करायची असतील तर व्हिडिओमध्ये यांचा नंबर दिलेला आहे, फार्मचा ॲड्रेस पण दिलेला आहे, त्यावर तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता, बघू शकता कशा प्रकारे यांचं नियोजन असतं आणि तुम्हाला योग्य पद्धतीने मार्गदर्शन सुद्धा करतील. तर आपण बाकीच्या ह्या ज्या म्हशी आणलेल्या आहेत 10 म्हशी, तर आपण ह्या म्हशी बाहेर बघूया, घेऊन कोट्या बाहेर घेऊन बघूया की कशा प्रकारे म्हशी आहेत, कुठले वेताचे आहेत, किती वेताचे आहेत, कशा आहेत, ते आपण सविस्तर बघूया. ओके.
मुलाखत पण दिल्या मॅडमांनी. त्याच्यात मॅडमांनी 10च्या 10 म्हशी खरेदी केल्या. त्याच्यातले तुम्हाला थोडक्यात सगळ्या म्हशींच्या डिटेल सांगतो. ही म्हस आहे 16 लिटरवाली आहे, दुसऱ्या वेताची आहे. ही 14 लिटरची आहे, ही दुसऱ्या वेताची आहे. ही 12 लिटरची आहे, ही पण दुसऱ्या वेताची आहे. ही 11 लिटर दूध देत्या, ही पहिला रो आहे. ही 16 लिटरवाली आहे, ही तिसऱ्या वेताची आहे. ही 12 लिटरवाली आहे, ही पण दुसऱ्या वेताची आहे. ही पण दुसऱ्या वेताचीच आहे. <clears throat> हिचं पण 12-13 लिटर दूध तयार आहे. हिचं पण 11 लिटर दूध तयार आहे. ही पण दुसऱ्या वेताची आहे, हिचं पण 11-12 लिटर दूध तयार आहे. ही पण तिसऱ्या वेताची आहे, हिचं पण 12-13 लिटर दूध तयार आहे. तर सगळ्या म्हशी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या आहेत आणि कोणाला म्हशी खरेदी करायची असतील तर अवश्य एकदा प्रमोद बर्गे डेअरी फार्मला भेट द्या.
नमस्कार. तर सध्या आपण हे बघू शकता की फार्मवरती ज्या म्हशी आलेल्या आहेत, तर हे ट्रक आलेले आहे हा या आयशरमध्ये, तर 10 म्हशी आलेल्या आहेत आणि या 10 म्हशी तर हरियाणावरून आलेल्या आहेत. तर कशा प्रकारे हा प्रवास होता आणि किती दिवसाचा प्रवास होता आणि मध्ये मध्ये येताना किती दिवसाचा किती स्टॉप घेतलेला आहे आणि कशा प्रकारे तिथून प्रवास असतो याबद्दल सविस्तर माहिती आपण या ड्रायव्हरकडून जाणून घेणार आहोत. तर भाई नमस्ते.
नमस्ते.
तर कहाँ से आए हो आप?
हरियाणा से।
हरियाणा से. तो कितने दिन लगे यहाँ पे आने के लिए?
यहाँ पे आने के लिए लगे 7 दिन।
7 दिन. मतलब 7 दिन में कितना स्टॉप लिया आपने?
6 स्टॉप लिया,
6 स्टॉप. मतलब कितने घंटे का स्टॉप लिया था?
12-13 घंटे का।
12-13 घंटे का. तो आप अकेले ही ड्राइव करते थे या दो जन?
2 ड्राइवर।
दो ड्राइवर थे. अच्छा, तो कितना अंतर रहता है वहाँ से यहाँ तक आने के लिए?
1800 किलोमीटर है।
1800 किलोमीटर.
हाँ।
अच्छा. तर शेतकरी मित्रांनो, तर ह्या गाडीसोबत हे दोन भैया कायम असतात. तर डेली रुटीन आहे, म्हणजे ज्यावेळेस ह्या फार्मवरती गाडी येते त्यावेळेस हे दोन भैया ह्या गाडीसोबत असतात. म्हणजे ज्यावेळेस म्हशी असतात गाडीमध्ये तर त्यांची देखरेख करायला हे भैया असतात. तर यांच्याशी आपण चर्चा करूया की कशा प्रकारे त्यांचं खाद्य वगैरे असेल किंवा मेडिसिन असतील तर कशा प्रकारे काळजी घेतात, त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्ते भैया.
नमस्कार जी.
तो आप गाड़ी के साथ हमेशा आते हो?
हाँ जी,
कितनी बार है अभी आप आए?
ये इधर हम ये 7वीं बार आ रहे हैं.
7वीं बार आ रहे हैं.
जी जी.
अच्छा, तो कैसा रोटेशन रहता है, मतलब वहां से यहाँ तक आने के लिए?
और मुकाम होता है हमारा 5 से 6 दिन तक. 7वें दिन इधर पहुंचते हैं.
अच्छा
रास्ते में भैंस और बच्चों को थोड़ा तकलीफ होती है, वो संभाल के लाना पड़ता है.
अच्छा, तो स्टॉप जब लेते हो तब भैंस नीचे उतारते हो क्या जब स्टॉप लेते हो?
हाँ जी. हाँ हाँ, सुबह में 4 से 5 बजे के बीच में हर रोज़ हम गाड़ी उतार देते हैं, अपने मुकाम पे पहुंच जाते हैं और पूरा दिन वहाँ पे आराम करती हैं. इनको चारा पानी और दूध इनका निकालना, मेडिसिन वगैरह जो भी जिसको तकलीफ है वो देते हैं और शाम को फिर गाड़ी लोड करते हैं, फिर पूरी रात चलते हैं, फिर सुबह अगले मुकाम में पहुंच जाते हैं.
अच्छा, तो सुबह फिर 4-5 बजे कितने घंटे तक आप रेस्ट देते हो उनको?
जी जी हाँ. रेस्ट दिन में मान लीजिए अब सुबह 6 बजे उतर गए तो शाम कम से कम 6 बजे 5 बजे गाड़ी भरेंगे, यानी 10 से 12 घंटे का हर रोज़ इनको आराम मिलता है, देना पड़ता है मतलब.
आराम मिलता है.
हाँ,
तो इन कोई तकलीफ नहीं होनी चाहिए इसलिए.
तकलीफ जी हाँ, आराम नहीं मिलेगा तो तकलीफ तो हो ही जाएगा ना.
हाँ, तो मेडिसिन वगैरह रहता है क्या आपके?
जी जी. मेडिसिन वगैरह सब गाड़ी में रहता है, हम सब दे लेते हैं सर.
हाँ, अच्छा, तुम दोनों ट्रीटमेंट करते हो?
हाँ जो हाँ हाँ हाँ, ट्रीटमेंट जो भी उनको लगेगा हमारे पास टेम्परेचर और सब दवा रहती है, जो भी हमको लगेगा हम आप दे लेते हैं। और बहुत ज़्यादा आवश्यकता पड़ गई कि डॉक्टर के सलाह अनुसार काम करते हैं, नहीं तो डॉक्टर बुला लेते हैं।
अच्छा, म्हणजे आसपास आपके पहचान के होते हैं?
जी जी हाँ, हर जहाँ पे हमारा मुकाम होता है वहाँ पे डॉक्टर अवेलेबल उपलब्ध है, वहाँ पे सबका नंबर वहाँ पे लिखा रहता है।
अच्छा अच्छा, तो वहाँ पे भी चेकअप करते हो आप?
फोन करेंगे वो तुरंत आ जाएगा। जी जी हाँ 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 जी जी हाँ जी हाँ जी हाँ जी हाँ, अगले ट्रेवल्स के लिए निकलते हैं सर।
तो वहाँ पे चेकअप करने के बाद ही आप लोड करते हो और बाद में अगले ट्रैवल के लिए निकल पड़ते हैं? ओके, तो इसमें कितने भैंस लाते हो आप?
10 लाते हैं सर। हाँ, 24 फुट का, 10 से ज़्यादा नहीं बैठता।
10 से ज़्यादा नहीं बैठते?
24 फुट का गाड़ी है।
और उसके बच्चे भी उसमें रहते क्या?
बच्चे भी 10 बच्चे इसमें रहते हैं।
अच्छा, वो तो
हाँ, 7 बच्चा आगे रहता है, 3 बच्चा पीछे रखते हैं।
अच्छा, तो
और भैंस बड़ी होती है ना, मतलब बड़ी भैंस आती है हर बार सर की भैंस बहुत बड़ी भैंस आती है, अच्छी क्वालिटी की भैंस आती है, इसलिए हम 10, कोई कोई 11 डालता है लेकिन हम नहीं डालते।
हाँ। हम्म
जैसे कि 10 भैंस भी बहुत मुश्किल से इस गाड़ी में आती है और 10 ही लाते हैं हम।
हम्म हम्म हम्म
7 बच्चे आगे रहता है, 3 बच्चे पीछे डाल देते हैं।
हम्म हम्म
और इधर महीने में बोले तो 3-4 लोड कंटिन्यू आता है। हम कंटिन्यू इधर ही रहते हैं, मतलब कंटिन्यू चलते रहते हैं। अभी इधर से जाएंगे वो वापस फिर उधर से हाँ लेके ही यहीं पे लेके आएंगे।
हम्म हम्म। भैंस यहाँ पे लेके आएंगे।
जी जी
तो हमेशा आपका यहाँ पे आना जाना रहता है इस फार्म पे?
जी जी जी, हमेशा आना जाना इस फार्म पे रहता है।
अच्छा, तो कैसा लगता है इनके साथ व्यवहार करके, आप वहाँ से आते हो?
हाँ जी, अच्छा है सर, विश्वास का है इनका धंधा, हमारे साथ इनका अच्छा रिलेशन है और हमें किसी चीज़ की तकलीफ नहीं होती।
हाँ।
हम जो भी बोलते हैं वो तुरंत हमको कुछ औषधि चाहिए या कुछ भी चाहिए तुरंत देते हैं।
हम्म हम्म
और भैंस को हम बोले सर ये भैंस को ये चीज़ देना है, वो तुरंत ला के दे देते हैं, मतलब उसकी कोई दिक्कत नहीं है।
हम्म।